व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, शिमगोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची संकल्पना खरं तर व्यासपीठावर बसलेल्या आमचे काका कुडाळकर असतील, आमचे संजयजी पडते असतील, बाकी आमचे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, त्यांचं म्हणणं होतं की आपण हे कार्यक्रम घेतला पाहिजे आणि म्हणून आज हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण इथे साजरा करतोय, बघून एवढं मोठं समाधान वाटलं. खरं तर खूप खूप आभार आपल्या सगळ्यांचे, कारण का जसं सामंत साहेब बोलले, सामंत साहेब मी रा-, लहानपणापासून राजकीय रोंबाट बघायचो, आज पहिल्यांदा, अ, शिमगोत्सवाच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम बघतोय. खरोखर, अ, कुडाळकर साहेब आपण, अ, आणि संजय पडतेजी आणि आमचे संजय वेंगुर्लेकर आणि आमचे सगळे सहकारी, ज्या दिवसापासून आपण सांगितलं हा कार्यक्रम घ्यायचा आहे, आपण सगळे उतरलात आणि हा कार्यक्रम यशस्वी, यशस्वी करण्यासाठी आपण जे काही कार्य केलं, जे काही काम केलं, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि आमदार या नात्याने काम करत असताना मला या गोष्टीची जाणीव आहे, फक्त रस्ता हा होत असतो, रस्ता, पाणी, वीज ही कामं तर होत असतात, पण त्याचबरोबर आपली कलाही जपली पाहिजे, आपली संस्कृतीही जपली पाहिजे, इथे खेळाडूही तयार झाले पाहिजे, इथे आरोग्यावरही लक्ष दिलं पाहिजे. असे अनेक क्षेत्र आहेत जिथे कधी कधी राजकीय जीवनामध्ये दुर्लक्ष होतं, पण एकदा काम हाती घेतलं, एकदा लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करायला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा कुठलाही घटक एक मागे राहता कामा नाही. कोणाला अशी वाट असं वाटता कामा नाही की आपल्याला कोण लक्ष देत नाही, आपल्यावर कोण काही लक्ष देत नाही, असं कोणाला वाटायला नको. म्हणून आजचं जे चित्र आहे ते खऱ्या अर्थाने मी रोंबाट स्पर्धा असेल किंवा नमन स्पर्धा असेल, हे रत्नागिरीमध्ये मी जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे असायचो तेव्हा मी बघायचो, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढी मोठी शिमगोत्सवची स्पर्धा आणि आजचं हे कार्यक्रमाचं आयोजन पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मी बघितलं. आणि जसं संजय पडते साहेब आपण मला सांगितलं, जशी सुरुवात आपण सन्मान्य म्हणजे जशी सुरुवात आपण श्री गणेशाची केली आणि इकडे आपण सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करायला लागलो, तसाच दरवर्षी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आपण दरवर्षी इथे शिमगोत्सवही साजरा करूया. आणि आपण सगळ्यांनी जो हातभार लावला, आपण सगळ्यांनी जे कष्ट घेतले, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि माफी मागतो की माझ्यामुळे आपल्याला सगळ्यांची भाषणं आटपती घ्यावी लागली. इथे प्रयोग होणार आहेत तेही माझ्यामुळे, माझ्या मनोगतामुळे थांबवले गेले, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण गुढीपाडवा हा सण कुटुंबाबरोबर साजरा करायचा असतो आणि म्हणून माझं कुटुंब हे मुंबईत आहे, त्यांना जाऊन भेटणं गरजेचं आहे, सण साजरा करणं गरजेचं आहे. पण गुढीपाडव्याच्या आपल्याला सगळ्यांना देखील मी शुभेच्छा देतो. आपण मला एक नवीन काहीतरी इकडे निर्माण करून दाखवलं. आमदार झाल्यानंतर सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर जेवढं कुडाळ मालवण, जेवढं सिंधुदुर्गाचं नाव हे महाराष्ट्राच्या नकाशावर कसं जाईल, आपली एक वेगळी ओळख कशी निर्माण होईल या मतदारसंघाची, यासाठी दिवस रात्र मी मेहनत करतोय. आजपर्यंत आपण जे काय आशीर्वाद दिलेत, जसं मी निवडणुकीच्या अगोदरही सांगितलं होतं की आपल्याला अभिमान वाटेल असं काम काहीतरी मी करून दाखवेन आणि तसंच काम करायची पद्धत, तसंच काम करायचं जे काही माझ्याकडून जमेल तेवढं सगळं काय मी पणाला लावणार. आपण असाच आशीर्वाद ठेवावा. आपण सगळे ज्येष्ठ, मला लहानपणापासून बघितलेली ही सगळी मंडळी, आपण जे काय माझ्याबद्दल बोलता, खरं तर माझ्याकडे शब्द नाही तुमच्या सगळ्यांचे आभार मानायसाठी, कारण का राणे साहेबांबरोबर इतके वर्ष मी तुम्हाला बघितलेलं आहे. मी लहानाचा मोठा तुमच्या समोर झालेलो आहे. माझी नेहमी माझ्या मनात एकच विचार असायचा, जेव्हा आपण वेगवेगळ्या पक्षात होतो, जेव्हा वेगवेगळ्या चर्चा व्हायच्या, पण माझ्या मनामध्ये एक दिवस मी ठरवलं होतं की कधीतरी असा दिवस येईल की परत हे सगळे व्यासपीठावर एकत्र येतील. कारण का ज्यांच्या समोर मी लहानाचा मोठा झालो, ज्यांनी राजकीय संस्कार मला दिले, ज्यांनी राजकीय विचार मला दिले, राणे साहेब तर मार्गदर्शक आहेतच, त्यांनी हे सगळं शिकवलंच, ते माझे गुरु आहेतच. पण त्यानंतर अनेक लोक व्यासपीठावर हे जे काय आमचे संजय पडते दिसत आहेत, काका कुडाळकर दिसत आहेत, आमचे दत्ता सामंतजी दिसत आहेत, हे जे राजकीय संस्कार असतात, मला मोठं ज्यांनी केलं ते ह्या लोकांना मी मनापासून, म्हणजे तेव्हापासून मला डोक्यात होतं की कधीतरी मी यांना एकत्र आणणार आणि कधीतरी व्यासपीठावर ते चित्र मला बघायचं आहे. कारण का राणे साहेबांची लोक ह्यांना मी नेहमी एका वेगळ्या एका वेगळ्या आशेने बघायचो. आजही त्यांना एका वेगळ्या आशेने की ह्यांना त्रास होता कामा नाही, ह्यांना कसली अडचण होता कामा नाही, हे आहेत त्यामुळे आम्ही आहोत, ही भावना मनात घेऊन मी राजकारणात उतरलो. आणि आज हे सगळं चित्र मी नाही म्हणू शकत नव्हतो. कुडाळकर साहेब, आपण जेव्हा मला सांगितलं की जे जे तुम्ही म्हणाल, जे जे हे व्यासपीठ म्हणेल, माझ्या इकडची सिंधुदुर्गाची जनता म्हणेल, निलेश राणेच्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत जेवढं काय करता येईल मी करणार, ते मी बघणार नाही माझ्या खिशात काय, मला हे झेपेल की नाही, मला हे जमणार की नाही, मी हे कधीच बघणार नाही. तुम्ही म्हणाल आणि ते लोकहिताचं असेल तर शंभर टक्के मी तुमच्या बरोबर उभा आहे. आपण परत एकदा ह्या सगळा एवढा मोठा कार्यक्रमाचा डौलारा इथे उभा केला, मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमाला हातभार लावला. महायुतीचा हा कार्यक्रम, त्यामध्ये बीजेपी आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी आहे, त्यामध्ये शिवसेना आहे आणि पण काही घटक पक्ष असतील, त्यांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी केला. त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.